आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी.
तळेगाव चाकण शिक्रापूर उन्नत मार्गाच्या प्रस्तावाला केंद्र सरकारकडून लवकरच मंजुरी मिळणार असल्याची खासदार श्रीरंग बारणे यांची माहिती. तळेगाव एमआयडीसी येथील अण्णासाहेब पाटील कामगार संघटनेच्या सचिवासह सहा जणांवर जातीवाचक शिवागीळ केल्याचा गुन्हा दाखल. जलजीवन मिशन अंतर्गतची कामे मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्याची सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी दिली. राज्यातील जिल्हा परिषदांच्या सर्व शाळांमध्ये सौर यंत्रणा बसवण्याचा विचार असल्याची ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी विधानसभेत दिली माहिती. पुणे जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेच्या अशासकीय सदस्यपदी वडगाव मावळ येथील अरुण वाघमारे यांची नियुक्ती. पुणे पुस्तक महोत्सवात अकरा हजारांपेक्षा जास्त वाचकांनी एकाच पुस्तकातील परिच्छेद तीस सेकंदात वाचत रचला चौथा विश्वविक्रम. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी लंडनमध्ये शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा उभारण्यात येण्याचे केले प्रतिपादन. फलाटांवर पॅनिक बटन लावत महिलांसाठी रेल्वे प्रवास अधिक सुरक्षित करण्याची रेल्वे मंडळाची घोषणा.
या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या आवाज न्यूज डॉट लाईव्ह वेब पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.